या ठिकाणी आता निवडणुकीचं वारं सुरू आहे. 13 तारखेला मतदान आहे आणि मतदान आता पाठीमागच्या वेळेस लोकांनी अमोल कोल्हेला निवडून दिलं. गेले 5 वर्ष या परिसरामध्ये 1 रुपयाचा निधी नाही, लोकांच्या सुखदुःखात नाही आणि गेले 4.5 वर्ष आता कांद्याच्या प्रश्नासंदर्भात 6 महिने झाले, आता आवाज उठतोय. 4 वर्ष कुठं काय झोपला होता का हा? म्हणून आता लोकांच्या लक्षात आलेले का कामापुरता मामा, याला आता घरी बसवायची सर्वांनी तयारी ठेवलेली आहे. आणि त्यामुळं खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील ज्यावेळेस आमच्याबरोबर कोणी नसताना आता सध्याला प्रथमतःच आमदार पोपटराव गावडे पहिल्यांदा शिवाजीदादांना मतदान करतात आणि आम्ही सुद्धा सध्याला घड्याळ्या चिन्हावरती पहिल्यांदा मतदान करीत आहोत. त्यामुळे दादांचा विजय 3-3.5 लाखांनी होईल, यामध्ये शंका नाही.
जी काय आमचा विकास करत असतील ते गावडे साहेब असतील, दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील आणि आता अजितदादा त्यांच्या संघ असल्यामुळं आम्हाला कुठलाही निधी कमी नाही पडलेला. पण त्या मागच्या खासदाराला ज्याला आम्ही निवडून दिला त्या लबाडाने त्या कोल्हा म्हणतात ना उसाला लागलेला, तो कोल्हा म्हणून उसात घुसला आणि त्याने ऊसच खाऊन टाकला. त्याच्यामुळे आता आम्ही काय त्याला
बारागावच्या पाणी प्रश्नासंदर्भात खऱ्या अर्थानं हेच सरकार हा प्रश्न सोडू शकतं. या भागातील आमच्या नेत्या जयश्रीताई असतील, आम्ही असू किंवा या भागातील ज्येष्ठ मंडळी असेल, या आझाद मैदानापर्यंत हा पाण्याचा प्रश्न गेलेला होता. आता आम्हाला अशी खात्री वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने हा प्रश्न सुटेल. शिवाजीदादा आणि वळसे पाटील साहेब आणि अजितदादा हा प्रश्न सोडवतील अशी आम्हाला खात्री आहे.
खरं पाहिलं तर टाकळी हाजी गट हा मुळातच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि दिवसेंदिवस आढळराव दादांचं वातावरण हे वाढत चाललेलं आहे. खरं पाहिलं तर 7 तारखेची निवडणूक झाली बारामती लोकसभा मतदारसंघाची आणि अजितदादांचा झंझावात हा संपूर्ण Shirur लोकसभेमध्ये आता आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळं अतिशय उत्साहानं सर्व मतदार आणि सर्व नागरिक खऱ्या अर्थानं विकसनशील भारताच्या भवितव्याची वाट पाहत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे Shirur लोकसभा मतदारसंघातनं शिवाजीराव आढळराव दादांना प्रचंड मताधिक्यानं, म्हणजे माझ्या अंदाजे 2.5 ते 3 लाखाच्या मताधिक्यानं दादा निवडून जातील असा आम्हाला विश्वास वाटतो.
मी दलित मित्र म्हणून महाराष्ट्र शासनाने माझा गौरव केलेला आहे. आज समाजामध्ये राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांचे बदलण्याची जी अफवा उठलेली आहे त्याबद्दल मी आत्ता आजी दादांना निवेदन दिलं आणि दादांना विनंती केली की समाजापुढे हे सांगा की बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलली जाणार नाही. दलित, पीडित, शोषित आणि मागासवर्गीय समाजाच्या लोकांना हे शासन कायमच सहानुभूतीची भूमिका घेऊन मदत करीत आलेले आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये आम्ही शिवाजीराव आढळराव पाटील यांना सर्व मागासवर्गीय समाजाच्या लोकांनी मतदान करावं म्हणून गेले 15 दिवस मी या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यासोबत फिरून मतदारांना आवाहन करीत आहे.